नमस्कार, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी दह्यातील भेंडीची भाजी करणार आहोत. ही भाजी अतिशय चटपटीत व कमीत कमी वेळेत तयार होते. अतिशय कमीत कमी मसाले यात वापरले जातात व कुठल्याही मसाल्याचं वाटण किंवा दाण्याचा कूट देखील या भाजीसाठी लागत नाही. अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही भाजी तुम्ही डब्यासाठी देखील अगदी 10 मिनिटात तयार करू शकतात. तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. आता भेंडी ही आपल्याला छान अशी छोटी छोटी घ्यायची आहे. बाजारात छान अशा छोट्या भेंड्या मिळतात, त्याच भेंड्या मी आणल्या आहे. आता भेंडी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला त्याचे देठ व टोकं काढून घ्यायचे आहे व फक्त मधोमध अशा पद्धतीने काप देऊन घ्यायचे आहे. इथे मी छोटी भेंडी घेतली आहे, त्यामुळे भेंडी कापण्याची मला गरज पडली नाही. परंतु तुम्ही जर मोठी भेंडी वापरली तर त्याचे 2 भाग करून मधोमध कट करून घ्या. आता यानंतर आपण पुढील तयारी करून घेऊयात. आता आपल्याला दह्यातील मसाला करायचा आहे. त्यासाठी इथे 1 वाटी दही घेतलं आहे. आता हे दही घेताना फार जुनं नसावं व फार आंबटही नसावं. अगदी गोड दही आपल्याला इथे घ्यायचं आहे. थोडंसं आंबट असेल तर काही हरकत नाही. आता या दह्यात आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी पाव चमचा हळद घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा भरून आपल्याला लाल तिखट लागणार आहे. यानंतर 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घेतला आहे व 1 चमचा आपल्याला धनाजिरा पूड घेतली आहे. आता या ठिकाणी चवीनुसार मीठ देखील आपल्याला दह्यातच घालून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ हे मसाल्यांमध्ये व भेंडी छान असं एकजीव होतं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला आधी सांगितलं की दही हे फार जुनं किंवा आंबट वापरू नका. त्यामुळं काय होतं की भाजीची चव ही बिघडते, जास्त आंबट भाजी लागते किंवा दही हे जुनं असलं तर विशिष्ट वास देखील भाजीचा येऊ शकतो. त्यामुळे फ्रेश असं गोडसर दहीच वापरा, त्यामुळे भाजी अगदी स्वादिष्ट तयार होईल. आता इथे दह्यातील मसाला देखील आपला तयार झाला आहे. त्यानंतर आता कढईत आपल्याला साधारण एक मोठा चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तेल तापलं की आपण भेंडी यावर घालून घेणार आहोत व भेंडी देखील आपल्याला छान अशी खमंग या तेलावर भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भेंडी आधी भाजून घेतली तर भेंडी ही खमंग खरपूस तयार होते व भेंडीची भाजी ही चिकट देखील होत नाही. ते तुम्ही बघू शकतात, भेंडी ही छान अशी चटचटीत तेलावर भाजून तयार झाली आहे. भेंडीचा रंग बदलला आहे व छान असे गोल्डन स्पॉट देखील भेंडीवर आले आहे. म्हणजे आपली भेंडी ही छान अशी भाजून तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आहे व भेंडी आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आता भाजलेली भेंडी तयार झाली आहे. नंतर याच कढईत इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल हे छान असं कडकडीत तापलं की यावर आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची आहे. मोहरी जिरे हे छान असे तडतडले की यावर आपल्याला लगेचच एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. या ठिकाणी कांदा हा मोठ्या आकाराचा मी घेतला आहे. आता कांदा हा आपल्याला छान असा गुलाबीसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. इथे लक्षात ठेवा, कांदा हा फार लालबुंद असा परतू नका, थोडासा गुलाबीसर कांदा हा या भाजीत अगदी छान लागतो. आता इथे बघू शकतात, कांदा हा छान असा ट्रान्सपरंट गुलाबीसर झाला आहे. आता यानंतर यावर इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं छान असं ठेचून घातलं आहे. आता अद्रक व लसूण देखील आपण कांद्यासोबत छान असं परतून घेणार आहोत. या ठिकाणी कांदा, अद्रक व लसूण छान असं परतले की यावर आपण लगेचच दह्यात जे मसाले मिक्स करून घेतले होते ते या कांद्याच्या फोडणीवर घालून घ्यायचं आहे व साधारण मिनिटभर छान असं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात, मसाले छान हे दह्यासोबत व फोडणीसोबत परतले जातात, अजिबात जळत नाही, एकजीव होतात. आता यामध्ये आपल्याला छान अशी चटचटीत भाजून घेतलेली भेंडी यावर घालून घ्यायची आहे व सतत 1 ते 2 मिनिट भेंडी देखील या दह्यावर आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, रंग अगदी छान आला आहे. भेंडी व दह्याचं कॉम्बिनेशन अतिशय सुरेख लागतं. यानंतर 1 ते 2 मिनिट छान अशी भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. छान अशी उकळी आली की गॅस आपल्याला अगदी मंद आचेवर करायचा आहे व झाकण ठेवून साधारण 2 मिनिटभर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भेंडी आपण आधीच तेलावर परतून घेतली आहे, त्यामुळे ही भेंडी अगदी 1 ते 2 मिनिटात शिजून तयार होते. इथे बघू शकतात, झाकण काढलं आहे व भेंडी देखील आपली छान अशी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकतात, अतिशय छान असा रंग या भेंडीच्या भाजीला आला आहे. अगदी चमचमीत भेंडीची भाजी आपली तयार झाली आहे. शेवटी अगदी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी ही एकजीव करून घ्यायची आहे व अशा पद्धतीने इथे बघू शकतात, तुमची ही भेंडीची छान अशी चमचमीत दह्यातली भाजी तयार झाली आहे. अगदी लहानांपासून मोठे बोट चाखत ही भाजी खातील याची गॅरंटी मी देते. इथे बघू शकतात, आपण ही भाजी सर्व करून घेतली आहे. बघू शकतात, अगदी हॉटेलसारखी मस्त अशी चमचमीत ही भेंडीची भाजी तयार झाली आहे. कुठल्याही प्रकारचा मसाला वापरला नाही, दाण्याचा कूट वापरला नाही किंवा खोबरं देखील वापरलं नाही. अतिशय काही मिनिटातच तयार होणारी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाजी आवडली तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Assal Gavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.